आलोय आता आम्ही घराजवळ, आता आम्ही घरी जाणार. आणि आज आम्ही अर्चनाला पण आणलंय, <laughs> ती पण रोज आमच्यासोबत येणार आहे वॉकिंगला. हाय, गुड मॉर्निंग. चला आता आम्ही चाललोय वॉकिंगला. चला आता वॉकिंग झाली आमची, आलोय आता आम्ही घराजवळ, आता आम्ही घरी जाणार. आणि आज आम्ही अर्चनाला पण आणलंय, <laughs> ती पण रोज आमच्यासोबत येणार आहे वॉकिंगला. चला परत भेटू.
माझं माहेर जवळच आहे, सर्वांना माहिती आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर अर्चना पण आमच्यासोबत यायला लागली आता वॉकिंगला. आणि रस्ता क्रॉस करता करता तिचे पप्पाही तिला सकाळी सकाळी भेटले, स्कूटीवरती चाललेले आहे. तर असं आहे आमचं माहेर सासर, सर्व काही जवळ, रोज आईवडील बघायला भेटतात. तर चला आता मी पण चालली आहे घरी, पूजा पण.
सव्वा सात झाले आपल्याला घरात यायला. आलोय आता आम्ही घरी. दहा मिनटं घरापुढे आहे आमचं. आम्ही सव्वा सहाला गेलो होतो, एक तास कंप्लीट लागला आहे आम्हाला. आणि बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं किती वेळ चालतात. आम्ही एक तास कंटिन्यू चालत असतो, कुठेही मध्ये थांबत नाही आणि चालताना जास्त बडबड पण नाही करत आहे. त्याचबरोबर हां, जाऊन येऊन किती तीन किलोमीटर असेल ते,
अडी दोन अडीच अडीच
दोन अडीच किलोमीटर आहे, बरंच लांब जावं लागतं. आणि आज जरा लवकर गेलो होतो, कारण अर्चनाला आहे ना साडेसातला शिवला शाळेत पाठवावं लागतं ना, त्यामुळे मग ती बोलली की सहालाच निघू ताई, आम्ही तिला पण आजपासून नेतोय. <laughs> चला आता आहे ना गरम पाणी घेते. आणि पूजा अजून मागे बेडरूममध्ये गेली आहे, कारण तिची एक्सरसाइज असते ती करते, पोटाचे पायाचे काही व्यायाम असतात ना, तर मग ती एकतर टेरेसवर जाते तिथे करते, नाहीतर मग मागे बेडरूममध्ये करते. आणि तिच्यासोबत मी पण करते घरातल्या घरात थोडंसं. थोडीशी झलक तुम्हाला दाखवते काय करते. एक लाईट बंद करते.
चालून आल्यानंतर आहे ना बराच घाम आलेला असतो आपल्या अंगाला, गरम होतं. आणि एक्सरसाइज करण्याआधी मी उड्या मारते. तर उड्या मारल्यानंतर मग एक दोन प्रकारे, जास्त काही करत नाही, तेवढेच करते. तर पहिला प्रकार तुम्हाला दाखवते. पायामध्ये एक दीड फुटाचं अंतर ठेवते आणि आपल्या ज्या ह्या कमरेच्या साईड असतात ना, तर त्याला पीळ पडला पाहिजे अशा पद्धतीमध्ये मी व्यायाम करते, जवळपास पाच एक मिनटं असा.
सकाळी सकाळी चालून आल्यानंतर मग आम्ही दोघी पण आहे ना पंधरा ते वीस मिनटं घरातल्या घरात एक्सरसाइज करतो. पूजा मागे बेडरूममध्ये करते आता, नाहीतर ती टेरेसवरती जाते, मोकळ्या हवेमध्ये छान होतो. आणि मी इकडे हॉलमध्ये करते. आणि पूजा मॅडमने छान मोबाईलवरती गाणी लावून दिली आहे. गाणी ऐकता ऐकता तिची एक्सरसाइज चालू आहे इथे, तर मी बघायला आली. आणि काही व्यायामाचे प्रकार तिला आहे ना माहीत नाही आहे, कारण तिने कधी जिम जॉईन केलेली नाही आहे. तसं मला माहिती होतं काय करायचं काय नाही, तर मी तिला थोडंफार सांगत होते, शिकवत होते, दाखवत होते. कारण पूर्वी मी चार पाच वर्षापूर्वी तेव्हा जिम लावलेली होती, त्यामुळे तिथे जे काही स्टेप बाय स्टेप प्रकार असतात ते सर्व काही मला येतात, जमतात. आम्ही रोज घरी आल्यानंतर करतो, वेगवेगळे प्रकार असतात रोजचे, तेच तेच नाही करत. तर आता हा व्यायाम ती थोडा चुकीचा करत होती, तर मग मी तिला सांगितलं की अशा पद्धतीमध्ये कर आणि जास्त जोर देऊन पण नको करू सुरुवातीला, कारण अंग आहे ना नंतर दुखतं. पूजाला मी एक दोन प्रकार सांगितले, त्याप्रमाणे ती करत होती, तिला मी दाखवत होते. आता हळूहळू शिकेल ती पण. आणि मी एक्सरसाइज करताना गाऊनच घातलेला आहे, कारण कुर्ती किंवा मग टी शर्ट नाईट पॅन्ट घालतात, पण मी ते काही घातलं नाही. गाऊनवरती मला जरा कम्फर्टेबल वाटतं आहे, थोडंसं असं मोकळं मोकळं, आणि एक्सरसाइज करताना पण छान वाटतं आहे रिलॅक्समध्ये. तर चला आता माझी तर झाली एक्सरसाइज. त्यानंतर मग मी आंघोळ केली आणि दूध गरम केलं. पूजाला आता इथे दूध देते आहे, पण ती बोलली की कॉफी टाक त्यामध्ये, मग मी कॉफी टाकली आणि त्यावरती गरम गरम दूध आणि थोडीफार साखर पण टाकते, कारण नुसतं फिकं फिकं ती काही पिणार नाही. तर चला आता तिची कॉफी तर मस्तपैकी अशी रेडी झालेली आहे, तर तिची पण आंघोळ झाली आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
आमची एक्सरसाइज झाली, त्यानंतर आंघोळ झाली आणि पूजासाठी कॉफी बनवली आहे, कारण तिला आहे ना भूक लागली होती. तिला आहे ना फिरून आल्यानंतर भूक लागते, तर तिचं चाललं होतं मला खूप भूक लागली. तर तिला म्हटलं ॲपल संत्री आहे फ्रीजमध्ये, तू खाई. पण ती बोलली की एवढ्या सकाळी नको आहे मला. तर मग ती म्हणे गरम गरम दूध पिते. तर मी तिला कॉफी बनवून दिली, कारण आज काही पूजाचा डब्बा टिफिन काहीच नाही आहे. आज आहे प्रदोष आणि प्रदोष असल्यामुळे मग तिला काही डब्बा बनवायचाच नव्हता मला. तर तिला कॉफी बनवली आणि मी गरम पाणी घेतलंय. तर मी नंतर चहा कॉफी काहीतरी घेणारच आहे माझ्यासाठी पण, एक दीड तासाने घेईन. तर छान वाटलं आज. पूजा तुझी कॉफी आवरलं का तुझं? आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला?
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सगळे कॉफी प्यायला.
आणि आमची डायटिंग खूप कडक नाही आहे, आम्ही असंच थोडं फिरतोय, एक्सरसाइज पण करतोय, खातो पितो पण आहे का, कारण खाल्लं पिलं तर पाहिजे, तर सर्व सोडून काय आम्ही डायटिंग करत नाहीये.
जास्त आपण सुकलो नाही पाहिजे, थोडं टवटवीत पण दिसलो पाहिजे.
हम्म मी आता जरा टवटवीत दिसते.
चल येऊ का मी?
हा ये.
हो, तुझ्या पण पाया पडते आज. हो दे दिवस कसा जातो.
बाई माझा पोरगा रोज पाया पडतो. ऐक ना, मी भांडे घासत असले किंवा काही काम करत असले किचन जवळ येतो आणि पाय पडून जातो. मला समजत पण नाही कधी येतो कधी जातो. <laughs> आता तो आहे ना कम्प्युटरवर बसायच्या आधी, म्हणजे त्याचं आता डेली झालंय, पाया पडतो मग बसतो. झाली का दादा आंघोळ? तुला काय घ्यायचं दादा? दूध देऊ का गरम गरम?
दूध नको, काहीतरी नाश्ता कर.
नाश्ता करू काहीतरी.
कानातून बोळे काढ.
<laughs> बोळे घातले.
ए अण्णा पण जाड झाला, अण्णाची घालतोय.
हम्म.
तो बरोबर आहे, तो फिट आहे.
हम्म. पाया पडू दे, चाल तुझं.
बाय बाय, मी चालले.
हम्म.
खुर्ची कुठे माझी?
पूजा हॉस्पिटलला गेली आणि आता राहुलसाठी नाश्ता बनवते. तर त्याला आहे ना पोहे खायचे होते, तर मटार घालून मस्तपैकी कांदे पोहे बनवते आज मी. त्याला आवडतात असे फ्रेश मटार पोह्यांमध्ये. बटाटाही आवडतो त्याला, पण बटाटा काही घातला नाही मी. आणि खरं सांगते, सकाळी सकाळी लवकर उठल्यामुळे ना कामं पण पटापट आवरतात आणि फ्रेश वाटतं, तर अजिबातही कंटाळा येत नाही. आणि तुम्हाला सांगते मी जास्त नाही, किती दोन चारच दिवस झाले मला.
वॉकिंगला जायला. पण मला ना अगदी असं हलकं हलकं फील होतं आहे. म्हणजे एवढ्यात काय झालं होतं मागे खूप असं जड वाटत होतं मला, म्हणजे आपलं शरीर आपल्याला खूप जड वाटतं. तर तेव्हाच मला समजलं होतं की माझं वेट जास्त वाढत चाललेलं आहे, म्हणून मग कंट्रोल करण्यासाठी आता मी पर्याय निवडला आहे वॉकिंगचा. वॉकिंगला जाऊन आल्यानंतर मग पंधरा वीस मिनटं घरात एक्सरसाइज वगैरे करते. जास्त वेळ तर नसतो एवढा माझ्याकडे, कारण भरपूर काम असतं मला बाकीचं पण. मग जितकं आपल्याला जमेल तितकं मी करते सकाळी उठल्यानंतर. आणि चला आता राहुलचे छान असे मस्त कांदे पोहे झालेले आहे गरमागरम.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
हम्म तुलाही समजायला लागला आता, कॅमेरा असा धरला की गुड मॉर्निंग बोलायचं सगळ्यांना.
नाही, काल वाटाणे काल वाटाणे शोधत होतो मी मॅगीला, सापडलंच नाही.
पोहे खायला अरे फ्रीजमध्ये होते ना,
हा का? काय म्हणते बाकी?
पोहे खायला बोलवलंच नाही तू.
हा, सगळ्यांनी पोहे खायला या आमच्या घरी.
सकाळचे आता नऊ वाजलेले, राहुलला पोहे केले, पूजाही गेली, मिस्टर काही घरात नाही कारण ते पहाटेच मळ्यात गेलेले तर शेतात पाणी भरायला. आणि माझा चहा वगैरे झालेला आहे. आता मी ना थोडंफार माझं मोबाईलवरती काम आहे ते करते. घरातली कामं सकाळची आवरली, पण अजून बरीच काम आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर चला परत बोलते.
पूजाचे पप्पाही आता शेतातून घरी आलेले होते, तर त्यांच्यासाठी चहा बनवला. त्यांची आंघोळ झाली होती, चहा दिला त्यांना. आणि आता आहे ना स्वयंपाक करते. आणि कोबीची भाजी आज आहे ना सुकीच बनवते, कारण त्या दोघांना पण आहे ना सुकी कोबीची भाजी आवडते. पूजाला आणि मला, आम्हाला दोघींना आहे ना पातळ कोबीची भाजी आवडते. तसं तर कोबीच्या भाजीचे ना बरेच प्रकार आहे, कारण एकाच प्रकारची भाजी खाऊन आहे ना कंटाळा येतो. त्यामुळे मी दरवेळेस आहे ना कोबीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये करत असते. तसंच कोबी कापण्याचे पण वेगवेगळे प्रकार आहे. कोबी कापताना आहे ना कधी लांब, कधी थोडाफार असा बारीक, तर कधी थोडाफार असा मीडियम कापला जातो. एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही कोबी कसा कट करतात, सुरीने विळीने, आम्हाला पण दाखवा. तर सुरीने मी अशा पद्धतीमध्ये लांब लांब कापायचं असला ना तर सुरीनेच कापते, आणि जर मला याच्यापेक्षा थोडाफार बारीक कापायचा असला तर विळीने कापते. आणि खूप जास्त बारीक किंवा किसणीने किसल्यासारखा कापायचा असला ना तर मी फूड प्रोसेसरमध्ये टाकते. जर कधी मला मंचुरियन करायचं असलं किंवा मग कोबीचे पराठे, थालीपीठ, त्यासाठी आपल्याला कोबी ना खूप बारीक लागतो, तेव्हाच मी फूड प्रोसेसरमध्ये कोबी ना एकदम बारीक करून घेते. आता इथे चपात्यांचं पीठ भिजवते. थोडंसं मीठ टाकलं आहे कणिकच्या पिठामध्ये. मीठ टाकल्यामुळे ना छान होत्या पोळ्या, मऊ होतात. आणि आज मी ना सुकी कोबीची भाजी तुम्हाला दाखवते. तसं तर मी याआधी बऱ्याच वेळेस तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ज्यांना वजन कमी करायचे आहे, डायटिंग करायची आहे, त्यांनी कोबीची भाजी अवश्य खावी, पण तेलाचा वापर त्यामध्ये कमी करावा. पण ज्यांना थायरॉइड आहे ना त्यांनी कोबीची भाजी टाळायची, त्यांनी नाही खायची. आता यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर हे पाऊच आहे ना आलं लसणाचं पेस्ट पूजानेच घेतलेलं होतं तिकडे रूमवरती, हॉस्टेलवरती राहायची तेव्हा ते होतं फ्रीजमध्ये, म्हणून मी वापरलं, नाहीतर मी घरीच आलं लसणाची पेस्ट करत असते. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि कोबी स्वच्छ पाण्याने धुवून टाकलेला आहे कढईमध्ये. आता हे सर्व काही छान आता मिक्स करून घेणार आहे. या भाजीला तुम्ही हिरवी मिरची जरी टाकली ना तरी पण भारी लागतो. आता मी चण्याची डाळ आहे ना एक तासापूर्वी भिजत टाकलेली होती, ती पण टाकली आहे. आम्हाला कोबीच्या भाजीमध्ये चण्याची डाळ खूप आवडते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि हा कोबी आपल्याला फक्त वाफेवरतीच होऊ द्यायचा आहे, यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण कोबीचं अंगचंच पाणी सुटत असतं. तर वाफ देऊन आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. आता हे बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पाच मिनटं वाफ देणार आहे. पाच ते सात मिनटं कोबीला छान अशी मस्त वाफ देऊन शिजून घ्यायचा आहे. आता इथं माझी कोबीची भाजी पण झाली आहे. नक्कीच अशी भाजी तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे. चला तर आता दुसऱ्या शेगडीवरती ना चपात्या पण करून घेते आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जरा छोटा झाला, पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.